मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता एक सुंदरपैकी एपिसोड्स आता तुमच्या खास प्रश्नांसाठी मी घेऊन येणार आहे. दर सोमवारी आणि गुरुवारी रात्री नऊ वाजता तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आहे महत्त्वाचा हा विषय की तुम्हाला आता काय करायचं आहे, <clears throat> कुंडलीच्या बाबतीमध्ये किंवा वास्तूच्या बाबतीमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्नांची उत्तरं माझ्याकडून मिळणार आहेत. प्रश्न तुमचे आणि उत्तर मकरंद सरांचे. ही मालिका आपण आता आजपासून सुरू करतोय. त्यामुळे तुमची जे काही प्रश्न असतील ते नावासहित फक्त कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुम्ही कोणत्या गावचे आहात. तर काही जे प्रश्न आलेले आहेत या प्रश्नांची उत्तर मी आता तुम्हाला द्यायला चालू करतोय. मित्रांनो, दर सोमवारी आणि गुरुवारी या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तर छानपैकी हे एपिसोड तुम्ही लोकांपर्यंत पाठवा. खूप चांगले चांगली माहिती, ऑथेंटिक माहिती तुम्हाला याद्वारे मिळणार आहे. कारण अनेक प्रश्न कमेंट बॉक्समध्ये येतात पण त्यांची उत्तरच दिली जात नाहीत बऱ्याच ठिकाणी. पण मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा नक्कीच मी उत्तर देत असतो, पण आता ऑडिओ स्वरूपात येणार आहे. आता पहिला जो प्रश्न आला होता ललिता कांबळे कोल्हापूर यांच्याकडून. सर, आग्नेय दिशेला विहीर आलेली आहे आणि त्यामुळे काही दोष असू शकतो का? आमच्या घरामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम आहे. तर लक्षात घ्या, आपल्या घराची आग्नेय दिशा म्हणजे पैशाची लिक्विडिटी, फायनान्शियल पोझिशन, आरोग्याच्या तक्रारी, प्रसिद्धी आणि पुरुष या सर्व दिशां या सगळ्यांचा सपोर्टिव्ह अशी आग्नेय दिशा असते. म्हणजे आग्नेय दिशा खरी लक्ष्मीची दिशा, पैशाची दिशा. या आग्नेय दिशेला विहीर असेल तर हा प्रॉब्लेम नक्कीच येऊ शकतो. परंतु लक्षात घ्या, आपल्या घराच्या कुठे आग्नेय दिशेला आहे? आग्नेय दिशेमध्ये विहीर ही तुमच्या घरापासून किती लांब आहे त्यानुसार त्याचा इफेक्ट पडू शकतो. पण तुम्ही जर म्हणताय की आग्नेयला विहीर आहे म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम काहीतरी सुरू आहे. म्हणजे आग्नेय दिशेमध्ये जर विहीर असेल तर हा प्रॉब्लेम नक्की होऊ शकतो. विहीर बंद करणं शक्य नसतं, परंतु तुमच्या घराला जर त्या ठिकाणी आपण कोणतं कंपाऊंड वॉल घालून जर विहीर आपण थोडीशी वेगळी केली किंवा विहिरीच्या काठाला साधारणतः आपण तांब्याची तार गुंडाळली तर थोडासा त्याचा प्रभाव कमी होऊ शकतो. प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून आपण हे बघू शकतो. पण सध्या काय करा, तुमच्या घराची जी आग्नेय दिशा आहे त्याला एक लाल रंगाचा बल्ब लावा किंवा तिथं हिरव्या रंगाच्या ज्या झाडं असतात ती आग्नेय दिशेला लावा घराच्या बाहेरून. आतून लाल बल्ब लावायचा आहे आणि बाहेरून जे लाल लाल कुंड्या असतात त्या ठि त्या कुंड्यांमध्ये हिरव्या रंगाची झाडं लावा. थोडक्यात काय, अग्नी आपला तिथे दुर्बळ होतोय.
म्हणजे अग्नीला सपोर्ट नाही, तो भक्कम करणं गरजेचं आहे. हा उपाय नक्की करा, कदाचित हळूहळू तुम्हाला हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले दिसतील. आणि फायनान्शियल तुम्हाला प्रॉब्लेम जर इफेक्ट वाटतोय की बाबा त्रास होतोय, तर आता वास्तू तथास्तूनी स्पेशल असं अखंड श्रीयंत्र आणलेलं आहे. हे श्रीयंत्र तुम्ही छानपैकी ऑफिसमधनं मागवा आणि बघा, हे संपूर्ण भरीव श्रीयंत्र आहे, अतिशय सुंदर, इथे कुठेही जॉईंट नाही, काही नाही आहे. अतिशय स्पेशल सुंदर श्रीयंत्र आणलेलं आहे. हे श्रीयंत्र अखंड भरीव आहे आणि वास्तू तथास्तूनी स्पेशल लॉन्च केलेलं आहे. श्रीयंत्र स्थापन करा घरामध्ये, धनलक्ष्मीचा वर्षाव नक्कीच होतो. आधीचं जे श्रीयंत्र होतं ते मेरुपृष्ठाकार हे असं श्रीयंत्र आहे आणि आता नवीन श्रीयंत्र सी एन सी कट, ज्यामध्ये ॲक्युरसी भरपूर आहे. या दोन्हीपैकी कोणतंही श्रीयंत्र मागवा, हे नवीन आहे आणि हे रेग्युलर आहे. त्यामुळे श्रीयंत्र घरामध्ये स्थापन केल्यामुळे धनवृद्धी व्हायला सुरुवात होते. सुंदर आकार बघा किती परफेक्ट आहे श्रीयंत्र, एकदम परफेक्ट आणि सॉलिड, वजनसुद्धा सहाशे ग्रॅम आहे. तर हे श्रीयंत्र मागवा आणि स्थापन करा. पुढचा जो प्रश्न आलेला आहे राजाराम पवार इचलकरंजी यांच्याकडे. तर रात्री घरी झोप येत नाही सर, आम्ही खूप प्रयत्न करतोय पण झोपेच्या समस्या खूप आहेत. आता हा वास्तुदोषाशी निगडीत नक्की आहे आणि आधुनिक वास्तुदोषांशी नक्कीच निगडीत आहे. तुमच्या घरात झोप येत नाही तर पहिली गोष्ट काय करा, रात्री झोपण्याच्या वेळा ठरवा. तुम्ही जर रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत मोबाईलवरती तुम्ही पिक्चर आणि रील्स बघत बसलात तर तुम्हाला झोप येणार नाही. आठला जेवायचं आणि दहाला झोपायचा हा नियम करा. लवकरात लवकर तुम्हाला झोप येईल आणि झोपेच्या समस्या निवारण होतील. पहिली गोष्ट, झोपताना तुमच्या घरातलं टेम्परेचर छान पाहिजे. पूर्वेला किंवा दक्षिणेला पाय करून झोपू नका. घराच्या उत्तरेला अग्नी आला असेल तर झोप ही बिघडून जाते. त्यामुळे रात्री झोपताना पुस्तकं एक वेळ वाचा, गाणी ऐका, पण मोबाईल बघत झोपू नका. तुम्हाला झोप ही दोन दोन वाजेपर्यंत लागणार नाही आणि नंतर झोपेच्या समस्या आणि आरोग्याच्या समस्या होतील. इतर काही वास्तुदोष असेल तर आपण वास्तू कन्सल्टन्सी करून हे नक्की बघूयात. तर लवकरात लवकर दहाला झोपा आणि सकाळी सहाला नक्की उठा. यानंतर अंजली विधाते, सिंहगड रोड, पुणे यांच्याकडनं फोन एक प्रश्न आलेला आहे, उमऱ्याखाली काय घालावे? <clears throat> आता उमरा जो आहे तो कशाचा असावा याचे व्हिडिओ माझे स्पेशल आहेत. सागवानी स्पेशल लाकडाचा उमरा असणं अतिशय उत्तम. उमऱ्याच्या खाली जर आपल्या घराचा दरवाजा पश्चिम पूर्वेला उत्तरेला असेल तर तुम्ही चांदीची तार घालू शकता. तांब्याची तार जिथे वास्तुदोष आहे ज्या दरवाजाला तिथे तुम्ही घालू शकता. परंतु योग्य तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाशिवाय काही करणे योग्य मला वाटत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की दरवाजाच्या खाली रत्न घालायची आहेत, काही स्वस्तिक घाले, बरेच काही प्रकार कोणी कोणी काढलेले आहेत. पण आपण जर पाहिलं तर मूळ दरवाजा भक्कम पाहिजे, उमरा भक्कम पाहिजे. माझे व्हिडिओ आहेत त्याचे लिंक मी देतोय जे उमऱ्याच्या बाबतीतले आहेत. तर ह्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला कळलेलं आहे की उमऱ्याच्या खाली आपण तार घालायचे आणि नाही जरी घातली ना तर लाकडाचा सागवानी भक्कम उमरा पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. पुढचा प्रश्न आलेला आहे राजू कुलकर्णी बाणेर पुणे यांच्याकडून. तर यांनी प्रश्नाचं उत्तर असं मागितलेलं आहे की सर, <clears throat> आम्ही नवीन फ्लॅट घेतोय तर घर घेताना काय बघितलं पाहिजे? आता घर घेताना काय बघितलं पाहिजे, इतका जिव्हाळ्याचा प्रश्न आहे मित्रांनो. अहो हे जे घर घेतोय ना, ह्या घरामुळे आपलं आयुष्य उभं आहे. या घरातल्या सगळ्या गोष्टी या त्याच्यावरती आपल्या अवलंबून आहेत आणि तेच जर चुकलं तर नक्कीच गडबड होऊ शकते. म्हणून काय करायचं आहे की घर घेताना वास्तुतज्ञाच्या मार्गदर्शनाशिवाय घ्यायचं नाही आहे. चुकीच्या वास्तूमध्ये गुंतवणूक करायची नाही आहे. जर घरात गडबड असेल तर आपल्या आयुष्यात गडबड येते. त्यामुळे शक्यतो दक्षिणमुखी घर घेऊ नये आणि प्लॅनवरनं कोणालाही वास्तू नुसती दाखवून घर घेऊ नका. प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करणं खूप गरजेचं आहे. फ्लॅट घेताना आपण आजूबाजूला बघितलं पाहिजे. हॉस्पिटल आहे, स्मशान आहे, मोबाईलचे टॉवर्स आहेत, टेकड्या आहेत, शाळा आहेत, बस स्टँड आहे, हे आजूबाजूचा परिसरसुद्धा इफेक्ट टाकतो. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला हे इम्पॉर्टंट आहे. यानंतरचा प्रश्न, आणि घर घ्यायच्या आधी तुम्ही ऑफिसला कॉन्टॅक्ट करा, आपल्याला प्लॅन किंवा प्रत्यक्ष वास्तू कन्सल्टन्सी करता येते. मी शक्यतो प्लॅनवर भर देत नाही, पण इन केस इमर्जन्सी परदेशातला असेल तर हे आपण करू शकतो. ऑफिसला कॉन्टॅक्ट करा, ऑफिस नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे. चला पुढचा प्रश्न असा आलेला आहे की मंजिरी भावे मुंबई यांच्याकडून, थोडा सेन्सिटिव्ह प्रश्न आहे. सर, घटस्फोट होऊ असं वाटतंय तर उपाययोजना काय करता येईल की घटस्फोट टाळला जाईल? अतिशय वाईट गोष्ट आहे घटस्फोट होणे. कारण लक्षात घ्या, चांगलं करायला चाळीस चाळीस वर्ष घालवावे लागतात हो, पण वाईट करायला एक सेकंद एक मिनिट लागत नाही. त्यामुळे प्रयत्न करा की घटस्फोट होणार नाही याची जरा जास्त काळजी घ्या. तुमच्या बेडरूमची जागा व्यवस्थित आहे का बघा, बेडरूममध्ये वातावरण व्यवस्थित आहे का बघा, वादविवाद कशामुळे घडतायत, कोणत्या गोष्टीमुळे तुमच्या दोघांमध्ये वाद चालू आहेत हे थोडंसंच बघा आणि सामंजस्याने घ्या. तुम्ही सुद्धा थोडंसं आध्यात्मिक राहा. आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर घटस्फोटाचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही काय करा, एकदा वास्तू तथास्तू स्पेशल कन्सल्टन्सी घ्या, त्याचा उपयोग तुम्हाला होईल. शक्यतो सध्या क्रोधीनाम संवत्सर चालू असल्यामुळे वादविवाद भांडणं नक्की होतात.
त्यामुळे सध्या थोडंसं थांबा, कुंडलीचं मार्गदर्शनसुद्धा घ्या. काही चुकलं असेल तर ते बघून आपल्याला करता येईल. घटस्फोट घ्यायला काही जास्त वेळ लागत नाही हो, पण एक एक नाती जुळवणं हे सुद्धा एक जिकरीचं काम आहे. त्यामुळे काय करा की सध्या तुम्ही उत्तर दिशेला पाय करून झोपा. रोज तुमच्या घरामध्ये सकाळी देवाचं नामस्मरण करा. नसेल तर सकाळी उठल्यानंतर ना तुम्ही विष्णू सहस्त्रनाम लावा. घरामध्ये गायत्री मंत्राची सीडीसुद्धा लावू शकता. खूप निगेटिव्हिटी वाट वाटत असेल तर गोमूत्रसुद्धा घरामध्ये सगळीकडे टाका. खूप फायदा या सगळ्या गोष्टींनी होतो. आणि घरामध्ये खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसणे हा सुद्धा एक सुंदर उपाय, तो नक्कीच करा. तर मित्रांनो, अशा या सर्व प्रश्नांची उत्तरं तुमच्या नावासहित दिली जाणार आहेत. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव टाका आणि तुमचा प्रश्न टाका आणि गावाचं नाव टाका. व्हिडिओ कसा वाटला? आता दर सोमवारी प्रश्न तुमचे, उत्तर मकरंद सरांचे. दर सोमवारी आणि गुरुवारी नऊ वाजता रात्री तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. भरपूर प्रश्न पाठवा, नक्कीच घेऊ. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.